सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर तालुक्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था जसे नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी रविवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप केदार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवण्यात आली होती. बैठकीस उपस्थित मनसे पदाधिकारी व मनसे कार्यकर्त्यांनी निवडणुकीत काय उपाययोजना कराव्या याबाबत सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. सिन्नर तालुक्यात होणाऱ्या सिन्नर नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार सर्वच ठिकाणी मनसेचा झेंडा फडकवण्यासाठी सर्वच ठिकाणी तातडीची बैठक आयोजित करण्याचे आदेश प्राप्त होताच रविवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी शहरातील शासकीय विश्रामगृह येथे मनसैनिक व सिन्नर तालुका मनसे पदाधिकारी यांची तातडीची बैठक विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप केदार यांच्या अध्यक्षतेखाली बोलवण्यात आली होती. या प्रसंगी सिन्नर तालुका पदाधिकारी यांच्या वतीने ॲडव्होकेट दिलीप केदार यांना विधानसभा अध्यक्ष या पदासह नुकतेच त्यांना मनसेच्या नाशिक जिल्हा विधी विभाग सचिव म्हणून त्यांची नियुक्ती झाल्याबाबत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सिन्नरमधील निवडणुकांमध्ये मनसैनिकांना काय उपाययोजना कराव्यात तसेच मनसेचा झेंडा सर्वत्र फडकवण्यासाठी काय करावे याबाबत साधक बाधक चर्चा करण्यात आली. या बैठकीस जिल्हा संघटक बाळासाहेब गोळेसर, सिन्नर तालुका महिला अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, तालुका संघटक शरद घुगे, चेतन दाराडे, एकनाथ दिघे, लखन खर्डे, वैभव शिरसाट, सचिन ओझा, गणेश मुत्रक, सचिन भगत, पांडुरंग माळी, सिराज इनामदार, शुभांगी गायकवाड आदींसह मनसैनिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर तालुका विधानसभा अध्यक्ष श्री ॲडव्होकेट श्री केदार सर यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा संघटक श्री बाळासाहेब गोळे सर यांच्या मार्गदर्शनासोबत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व मनसैनिकांची पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेण्यात आली. सदरची बैठकीमध्ये सिन्नर तालुक्यात येणाऱ्या आगामी निवडणुका तसेच पंचायत समिती व जिल्हा परिषद या निवडणुकांच्या जय तयारीसाठी व सिन्नर शहरातील नवीन कार्यकारिणी तयार करण्यासंदर्भात आमचे आज विचारविनिमय झाला व लवकरच मन मनसे हा भ्रष्ट राजनैतिक व सिन्नर शहरातील येणाऱ्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी समर्थ समर्थक आहे हे सिद्ध करण्यासाठी प्रत्येक मनसैनिक हा घर तिथे मनसैनिक व तालुक्यातील प्रत्येक गाव तिथे मनसैनिक ह्या पद्धतीने कामाला लागलेला आहे व ह्यासाठी आम्ही सर्वजण विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट श्री केदार सर व जिल्हा संघटक बाळासाहेब गोळे सर तसेच आमचे सर्व मनसैनिक पदाधिकारी त्यांच्यासोबत आहोत. हा आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना एक आव्हान आश्वासन देते.
आज सिन्नर येथे ॲडव्होकेट दिलीप भाऊ केदार विधानसभा अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच नगरपालिका पंचायत समिती इलेक्शनच्या संदर्भामध्ये मीटिंग झाली. त्याचा त्याच्यामध्ये आमचे बाळासाहेब जिल्हा संघटक यांच्या मार्गदर्शनाखाली शहर आणि ग्रामीणमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदेसाठी सर्वांनी एकजुटीने काम करा या संदर्भामध्ये त्यांनी मार्गदर्शन केले आणि सर्वांनी हे इथे जमलेले सगळे मनसैनिक आहे यांनी सगळ्यांनी प्रतिसाद व्यवस्थित दिला, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार.
आज या ठिकाणी सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व पदाधिकाऱ्यांची एक तातडीची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये खास करून विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपजी केदार, ॲडव्होकेट महिला अध्यक्ष भाग्यश्री ओझा मॅडम आणि शरदभाऊ घुगे, चेतन दराडे सर्व पदाधिकारी या ठिकाणी या मीटिंगसाठी खास करून उपस्थित होते. मीटिंगमध्ये महत्त्वाचा विषय म्हणजे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुका संदर्भामध्ये पक्षाची मोर्चे बांधणी या ठिकाणी करण्यात आली. तसेच एक आमचे मित्र ॲडव्होकेट दिलीपजी केदार यांची जी काही जिल्हा सचिव पदी जी पक्ष जी काही निवड झाली त्या संदर्भात त्यांचा या ठिकाणी सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं एक छोटासा सत्कार करण्यात आला. एवढं करत असताना आपण बघितलं का गेल्या दोन तीन दिवसापासून दोन दिवसापासून सन्माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्ष अध्यक्ष यांना जी काही कोरोनाची जो काही छोटीशी लागण झाली, आपण बघितलं असेल, साहेब लवकर लवकर बरे होतील आणि साहेब पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्ष बांधणीच्या झंझावात उभे राहतील असं मला वाटतं, यात काही शंका नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे का जे काही साहेबांचे बाहेरचे कुठचे दौरे असतील ते कुठं रद्द झाले नाही, ते आपण बघितलं सोशल मीडियाच्या माध्यमातून ते नियोजित दौरे जे काही आहे ते पुढे ढकलले, याची सर्व पदाधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी आपण सर्वजण या मीटिंगसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीने आपले सर्वांचे आभार मानतो.
आज या ठिकाणी एक तातडीची मीटिंग बोलवली होती सिन्नर तालुका विधानसभा अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली. त्याचे मार्गदर्शक होते बाळासाहेब गोळेसर जिल्हा संघटक, तसेच आमच्या ताई ओझा ताई सिन्नर तालुका महिला अध्यक्ष, चेतन भाऊ दराडे उप तालुका संघटक शरदभाऊ गुगे, लखन खर्डे, वैभव शिरसाट, इथं दिघे दिघे साहेब आहे, त्याच्यानंतर सचिन भगत आहे, गणेश मुत्रक आहे, गणे भिवाभाऊ आहे, आणखीन पांडुभाऊ माळी आहे, शिराजभाई इनामदार आहे. या सगळ्यांचं आमच्या या पक्षावर फार प्रेम आहे. त्यांच्या तातडीच्या मेसेज होते सगळे इथे उपस्थित झाले आणि हे तळमळीचे कार्यकर्ते, हाडाचे कार्यकर्ते आहे. त्यांनी अल्पशा वेळामध्ये मेसेजला प्रतिसाद देऊन येत्या निवड निवडणुकीमध्ये जी पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे किंवा नगरपालिकेच्या निवडणुका आहे त्या संदर्भामध्ये तातडीची मिटिंग आयोजित केली होती आणि त्यांनी सगळ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि एक निर्धार केला आहे की येत्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा हा जिल्हा परिषदेवर, पंचायत समितीवर आणि नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यांच्या त्या प्रयत्नाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदैव साथ देतील आणि न मनसेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं मी आवाहन करतो. सगळ्या कार्यकर्त्यांना पुन्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांनी माझा आज सत्कार केला. मला जिल्हा <clears throat> सचिव म्हणून विधी संघटनेचं काम जे पुण्याचे जे आपले प्रदेशाध्यक्ष आहे विधी सेवेचे शिंदे साहेब, त्यांनी ते पद दिलेलं आहे. आमच्या पाच सहा लोकांना ती एक फार मोठी जबाबदारी दिलेली आहे पक्षाच्या वतीने. जी फादर बॉडी असेल त्या फादर बॉडीला मदत करण्यासाठी येत्या काळामध्ये आंदोलनं होणार आहे, काही मोर्चे होणार आहे. सदरच्या मोर्चांमध्ये आंदोलनामध्ये कार्यकर्त्याला वाटायला नको की जर यदा कदाचित आपल्या पोलीस केसेस झाल्या तर आपल्याला सोडवणार कोणी, त्यासाठी ही जबाबदारी पक्षाने आमच्या पाच सहा लोकांवर दिलेली आहे आणि ती संपूर्ण जबाबदारी पार पाडण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे आणि कोणालाही आम्ही वंचित ठेवणार नाही. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा हा नगरपालिका, पंचायत समिती आणि न जिल्हा परिषद फडकल्याशिवाय राहणार नाही.